शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. बघा मित्रांनो, 5 तारखेपासून आपल्या पोर्टलवर सर्व जाहिराती आल्या, तसेच प्राधान्यक्रम भरण्यासुद्धा सुविधा उपलब्ध झालेली आहे. सदर सुविधा 8 तारखेपर्यंत असून लवकरात लवकर प्राधान्यक्रम भरून घ्या मित्रांनो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राधान्यक्रम कसे जनरेट करावे व कसे ते द्यावेत, तसेच येणाऱ्या अडचणी, शंका, समाधान सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. बघा, प्राधान्यक्रम भरताना कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवरच भरा, ते मोबाईलवर भरण्याचा प्रयत्न करू नका. सर्वात प्रथम गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी mahateacherrecruitment.org.in ही वेबसाईट सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वात पहिली जी लिंक आलेली आहे स्कूल एज्युकेशन स्पोर्ट डिपार्टमेंट, याच्यावर क्लिक करा मित्रांनो. क्लिक केल्यानंतर सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला होम पेज ओपन होत असतं. या होम पेजवर पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 याच्यावर क्लिक करा मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन उपलब्ध होत असतं. या लॉग इनमध्ये सुरुवातीला वरती तुमचा ID म्हणून तुमचा जो tet अभियोग्यता परीक्षा दिलेला जो रोल नंबर होता मित्रांनो, तो रोल नंबर या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर तुम्ही त्यावेळेस जो पासवर्ड जनरेट केला होता तो कुठेतरी लिहून ठेवला असेल तो त्या ठिकाणी पासवर्ड टाका आणि खाली कॅप्चा जसा तसा टाका मित्रांनो. जर कधी पासवर्ड विसरला असाल तर फॉरगेट पासवर्ड करा, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर OTP येईल आणि तुम्ही लॉग इन करू शकतात मित्रांनो. असं टाकल्यानंतर साहजिकच तुमच्या मोबाईलवर आता त्या ठिकाणी OTP जाईल मित्रांनो. तुमचा जो रजिस्टर मोबाईल असेल त्या रजिस्टर मोबाईलवर 4 अंकी OTP जात असतो. समजा रजिस्टर मोबाईलवर OTP जात नसेल तर EO log in म्हणजे जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपण मोबाईल नंबर बदल करू शकतो मित्रांनो. जर तुम्ही त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिलेला होता त्याच्यावरच OTP येत असतो मित्रांनो. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी खाली कॅप्चा जसा तसा टाका, व्हेरीफाय OTP म्हणा मित्रांनो. व्हेरीफाय OTP म्हटल्यानंतर तुमचं पेज या ठिकाणी ओपन होत असतं मित्रांनो. तुमचं नाव, तुमचा रोल नंबर सर्व या ठिकाणी चेक करून घ्या. तुम्ही याआधी सेल्फ सर्टिफाईड म्हणजे स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे का ते नीट पहा मित्रांनो. काही मित्रांनी केलेले असून सुद्धा दाखवत नाही, तरी मित्रांनो सेल्फ सर्टिफाईड असेल तर तुमचं या ठिकाणी दोन ऑप्शन येत असतात, ते म्हणजे without interview preferences filling not started, खाली दिलेलं आहे with interview filling not started म्हणजे अजून अद्याप प्राधान्यक्रम आपण भरलेले नाही. मग सुरुवातीला आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरायचे असतील तर मित्रांनो या ठिकाणी त्याच्या खाली निळी लिंक दिलेली आहे, या ठिकाणी तुम्ही क्लिक करा किंवा डाव्या बाजूला सुद्धा तुमचं जनरेट प्रिफरन्सेसवर क्लिक करा मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हे असं विंडो ओपन होईल. वरती दिलं आहे मित्रांनो जनरेट preferences याच्यावर क्लिक करा मित्रांनो. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होतील. सर्व प्राधान्यक्रम उजव्या बाजूला डाउनलोड असतं ऑप्शन, डाउनलोड करून घ्या आणि सर्व प्राधान्यक्रम सुरुवातीला तुम्ही कागदावर प्रिंट काढून घ्या मित्रांनो. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याला पसंतीक्रम द्यायचे त्या ठिकाणी उजव्या बाजूला जागा दिली बघा, त्या ठिकाणी तुम्ही 1 2 3 4 तुमच्या पद्धतीने सर्व काळजीपूर्वक टाका मित्रांनो. तुम्ही जो प्राधान्यक्रम सुरुवातीला देणार त्याच्यात कधी तुमचा नंबर लागला तर चांगली संस्था खाली राहू शकते किंवा जिल्हा परिषद राहून जाऊ शकते मित्रांनो. कागदावर देऊन ठेवा मित्रांनो, वेळ लागला तरी चालेल पण काळजीपूर्वक नंबरिंग द्या. नंबरिंग दिल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला आपल्या PDF स्वरूपात ते डाउनलोड झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपले प्राधान्यक्रम निवडू शकतो मित्रांनो. बघा, सुरुवातीला जिल्हा, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याला प्राधान्य द्यायचं, जवळचा जिल्हा निवडा, या ठिकाणी जिल्हा निवडा. त्यानंतर तुमचं एज्युकेशन लेवल म्हणजे 1 ते 5, 6 ते 8 असं निवडा, तुमचं माध्यम निवडा आणि तुम्ही ग्रॅज्युएट टीचर, अंडर ग्रॅज्युएट हे सर्व तुम्ही निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सर्च preferences करू शकता मित्रांनो. आणि ते सर्व सर्च तुम्ही सर्च केले preferences या ठिकाणी खाली येतील किंवा तुम्ही district all, education level all, medium Marathi आणि डिझायनेशन्स ऑल जर केलं तर तुमचे सगळे प्राधान्यक्रम खाली दिसतील मित्रांनो. खाली दिसल्यानंतर तुम्ही या ठिकाणी क्लिक करा जे जे तुम्हाला प्राधान्यक्रम पाहिजे. नंतर खाली तुम्ही क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी दिलं बघा ॲड सिलेक्टेड preferences असे दिलं बघा, याच्यावर क्लिक करा मित्रांनो. नंतर थोडा वेळ घेऊन तुमचे सर्व प्राधान्यक्रम त्या ठिकाणी ॲड केल्यानंतर असा मेसेज येईल मित्रांनो. हे बघा, सर्च preferences ॲडेड सक्सेसफुली, म्हणजे तुम्ही जे प्राधान्यक्रम सिलेक्ट केले ते सर्व तुमच्या लॉग इनला त्या ठिकाणी ॲड झालेले आहेत असा मेसेज, त्याला ओके म्हणा मित्रांनो. आणि मग या ठिकाणी प्राधान्यक्रम तुमचे सगळे ॲड झालेले असतील. मग आता तुम्हाला नंबरिंग द्यायचं आहे मित्रांनो, हेच सर्वात महत्त्वाचं आहे. अजून तुमचे नंबरिंग झालेले नाही, मग तुमचे जे जे प्राधान्यक्रम आहेत त्याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर पहिल्या याला क्लिक केलं तर 1 येईल तुम्हाला. नंतर दुसरा जो जिल्हा पाहिजे, जी जिल्हा परिषद पाहिजे त्याच्यावर क्लिक केल्यावर 2 येईल. आणि तुम्ही जे जे असे सिलेक्ट केले असे 1 2 3 4 सगळ्या प्राधान्यक्रमांना नंबरिंग देऊन ठेवा मित्रांनो. मित्रांनो लक्षात ठेवा, एकही प्राधान्यक्रम चुकता कामा नये. आपण कितीही प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देऊ शकतो मित्रांनो. सर्व प्राधान्यक्रम त्या ठिकाणी नंबरिंग दिल्यानंतर तुम्ही या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट हे बघा दिलं, सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. सगळे प्राधान्यक्रम तुमचे या ठिकाणी क्रमाने दिले गेलेले आहेत. या ठिकाणी नमुना दाखल मी एकच केलेला आहे. अशा पद्धतीने पुन्हा या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा मित्रांनो. नंतर तुमचा या ठिकाणी लॉक करायचा का असं विचारतो, परंतु अजून लॉक सुविधा उपलब्ध नाही, ती सुद्धा झाल्यावर ते बी सांगून ठेवतो. तुम्हाला जर लॉक करायचं असेल तर या ठिकाणी तुमचं OTP येईल तुमच्या मोबाईलला, तो OTP send करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये OTP परत टाकला तर सर्व प्राधान्यक्रम आपले लॉक होतात. हे आपण बघितलं मित्रांनो विदाऊट इंटरव्ह्यूचं. अशाच पद्धतीने विथ इंटरव्ह्यूचे सुद्धा आपल्याला करायचं आहे. कोणतीही काळजी घेऊ नका, मनस्थिती आपली व्यवस्थित ठेवा आणि काळजीपूर्वक प्राधान्यक्रम भरा. तुमचा नंबर 100% लागणारच आहे मित्रांनो. सर्व मित्रांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.